नमस्कार. सध्या बिझनेस चालवण्यासाठी पैसा लागत नाही, तर त्यासाठी लागते ती शक्कल. लोक आपल्याकडे कशा पद्धतीने आकर्षित होतील याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. असंच काहीसं या vadapav विकणाऱ्या व्यक्तीने केलं आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या महाराष्ट्रात Hotel Bhagyashree हा विषय खूपच गाजतो आहे. याचं कारण फक्त आणि फक्त socialmedia. त्या व्यक्तीनं सोशल मीडियावर असे काही रील्स बनवले, ते पाहूनच लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले अन हॉटेलवर गर्दी करू लागली. ही आहे सोशल मीडियाची पॉवर. सध्या लाडकी बहीण ही योजना दणक्यात सुरू असून आत्ताच जूनचा हप्ता मिळाल्याने सर्वच महिला खुश आहेत. ही बाब लक्षात घेऊन एका व्यक्तीने vadapav विकत असताना त्याने काय केलं आहे ते पुढे बघाच.
गरमागरम vadapav आले आले आले, 15-15चे आले. पुढचा हप्ता 21 टप्पशी पडणार आहे. बोला, दाजींना सजवू नका, डुसक्या मारू नका, स्वतःचे पैसे खर्च करा. सध्याला सोन्याचे भाव वाढले. बोला, गरमागरम vadapav.